विरामचिन्हे. आपण विरामचिन्हांचे प्रकार पाहणार आहोत. विरामचिन्हे वाचताना वाक्य कोठे संपते, प्रश्न कोठे आहे, उद्गार कोणता, वाक्यात कोठे किती थांबावे हे समजण्यासाठी जी वाक्यात चिन्हे वापरली जातात त्यांना विरामचिन्हे म्हणतात. विरामचिन्हांचे प्रकार पाहूयात. पूर्णविराम, अर्धविराम, स्वल्पविराम, अपूर्णविराम, प्रश्नचिन्ह, उद्गारचिन्ह, अवतरण चिन्हे, संयोग चिन्ह, अपसारण चिन्ह, लोप चिन्ह, दंड एकेरी दुहेरी, अवग्रह, विकल्प चिन्ह. विरामचिन्हांचे प्रकार. पूर्णविराम. पूर्णविराम वाक्य पूर्ण झाले हे दर्शवण्याच्या वाक्याच्या शेवटी असा एक टिंब देतात, त्याला पूर्णविराम म्हणतात. राम घरी आला. मुले शाळेत गेली. आद्याक्षरे किंवा संक्षिप्त रूपे यांच्या शेवटी पूर्णविराम दिला जातो. जी ए कुलकर्णी, प्र के अत्रे, M A, B A. अर्धविराम. दोन छोटी वाक्य जोडताना उभयान्वयी अव्ययाच्या आधी असे चिन्ह दिले जाते, त्याला अर्धविराम म्हणतात. तुझ्या अटी एकदम मान्य, पण त्यासाठी तुला महिना पन्नास रुपये फी द्यावी लागेल. मुसळधार पाऊस पडत होता, पण शेतकरी पावसाची पर्वा न करता शेतात काम करत होते. स्वल्पविराम. एकाच जातीचे अनेक शब्द किंवा छोटी वाक्ये लागोपाठ आल्यास शेवटच्या शब्दाखेरीज किंवा शेवटच्या वाक्याखेरीज प्रत्येकानंतर असे चिन्ह दिले जाते, त्याला स्वल्पविराम म्हणतात. तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा असे रंग उडवू. रतन, रमा, नेहा बागेत गेल्या.
स्वल्पविराम. ब. संबोधनाचे वेगळेपण दर्शवण्यासाठी. मधू इकडे ये. महाराज मला क्षमा करा. क. हो, नाही, नको यासारख्या शब्दांनी वाक्य सुरू होऊन ते पुढे चालू राहिल्यास त्या शब्दानंतर स्वल्पविराम दिले जाते. नाही, तू येऊ नकोस. होय, मीच त्याला सांगितले होते. ड. विलोपित गाळलेला शब्द सुचवण्यासाठी. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन. अपूर्णविराम. अपूर्णविराम वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असल्यास किंवा एखाद्या गोष्टीची यादी करायची असल्यास हे चिन्ह वापरतात, त्याला अपूर्णविराम म्हणतात. मला आवडणाऱ्या भाज्या फ्लावर, मटार, पापडी. पुढील पर्यायांपैकी योग्य पर्याय क्रमांक चौकटीत लिहा. कधीकधी अपूर्णविराम मागील वाक्याचा अर्थ स्पष्ट करण्यासाठी वापरतात. शिक्षक नेहमी सांगतात, नियमितपणे अभ्यास करा. प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्ह प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी चिन्ह दिले जाते, त्याला प्रश्नचिन्ह म्हणतात. पुस्तक कोणी वाचले? काय झाले आजोबा? उद्गार चिन्ह. उद्गारार्थी शब्द किंवा वाक्याच्या शेवटी असे चिन्ह दिले जाते, त्याला उद्गार चिन्ह म्हणतात. अ. मनातील तीव्र भावना व्यक्त करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या केवलप्रयोगी अव्ययानंतर. किती छान, मोबाईलमुळे ओवीची भेट झाली. अरे रे, किती दुर्दैवी घटना घडली. उद्गार चिन्ह. ब. उद्गारवाचक शब्द वाक्यात न येताही वाक्यातून तशी भावना व्यक्त करणाऱ्या वाक्याच्या शेवटी येतात. ही बघा ओवी, तुला गाण्याची आवड आहे तर. क. जेव्हा तीव्र भावभावना व्यक्त करायची असते तेव्हा संबोधनानंतर स्वल्पविराम ऐवजी उद्गारचिन्ह वापरतात. दुष्टा, काय केलंस तू हे? एवढंच ना, आलेच ह मी. अवतरण चिन्हे. अ. एकेरी अवतरण चिन्ह लेखनात एखादे सुभाषित, उक्ती, म्हण लिहिताना अथवा एखाद्या शब्दावर जोर द्यायचा असल्यास किंवा एखाद्या पुस्तकाचे नाव देताना असे चिन्ह दिले जाते, त्याला एकेरी अवतरण चिन्ह असे म्हणतात.
श्यामची आई हे पुस्तक साने गुरुजींनी लिहिले आहे. ब. दुहेरी अवतरण चिन्ह बोलणाऱ्यांच्या तोंडचे शब्द दाखवताना असे चिन्ह दिले जाते, त्याला दुहेरी अवतरण चिन्ह म्हणतात. आजोबा म्हणाले, गावात वाचनालय आहे. चिन्ह. संयोग चिन्ह दोन शब्द जोडताना अथवा ओळींच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास असे चिन्ह दिले जाते, त्याला संयोग चिन्ह म्हणतात. स्त्री पुरुष, विद्यार्थी वाचनालय. अपसारण. अपसारण चिन्ह वाक्यातील एखाद्या शब्दाविषयी किंवा एखाद्या संकल्पनेविषयी त्याच वाक्यात आलेले स्पष्टीकरण किंवा त्यासंबंधीचा शेरा उर्वरित वाक्यापासून वेगळा दाखवण्याकरिता हे विरामचिन्ह वापरतात. तुम्हालाही खेळात स्पर्धेत मानाने बोलवले जाईल. ती मुलगी माझी मैत्रीण आज गावाला जाईल. लोपचिन्ह. घुटमळत केलेले अथवा अर्धवट तोडलेले अथवा बोलता बोलता विचार खंडित झालेले दाखवण्यासाठी हे विरामचिन्ह वापरतात. पण हे तर जखमीचे काम. असाच एक दुसरा प्रसंग. दंड एकेरी दुहेरी. ओवी, अभंग, श्लोक यासारख्या काव्यप्रकारात ओवीचा किंवा चरणांचा शेवट दाखवण्यासाठी वापरतात. अग्नी माझी पडे बाळू, माता धावे कनवाळू. तैसा धावे माझिया काजा, अंकिला मी दास तुझा. संत कृपा झाली, इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारले देवालया. अवग्रह चिन्ह. विशिष्ट अक्षराचा उच्चार लांब करायचा आहे हे सुचवण्यासाठी वापरले जाणारे चिन्ह अवग्रह चिन्ह. किती गोड, काही बिघडणार नाही. विकल्प चिन्ह. एखाद्या शब्दासाठी असलेला पर्याय दाखवण्यासाठी मध्ये वापरले जाणारे चिन्ह. तो रेल्वेने बसने येईल. हे बरोबर चूक आहे.